नवरात्र उत्सव म्हणजे या 9 दिवसाच्या काळामध्ये दुर्गा मातेनं भयंकर अशा महिषासुराचा वध केला आणि संपूर्ण या सृष्टीला देवी देवतांना भयमुक्त केलं. आणि म्हणूनच मित्रांनो, आपण या 9 दिवसामध्ये, आता यावेळेस 10 दिवस आहेत, 9 दिवसामध्ये आपल्याला स्त्री शक्तीचा जागर करायचा आहे. आणि स्त्री शक्तीचा जर जागर केला, दुर्गा मातेची मनापासून जर आपण पूजा केली तर जीवनातली संकट कमी होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भयंकर असा महिषासूर आणि दुर्गा माता यांच्यामध्ये जे युद्ध झालं त्या युद्धाचं वर्णन आपण ऐकणार आहोत. एवढा मोठा हा भयंकर राक्षस होता की या राक्षसांना त्रिदेव सुद्धा मारू शकले नाहीत आणि या राक्षसांच्या भयानं देवांनाही लपून राहावं लागलं होतं. स्वर्गावरती हा महिषासूर राज्य करत होता. अशा महाभयंकर राक्षसाला दुर्गा मातेनं कसं बरं मारलं? सुंदर अशी कथा ऐकून आपण आश्चर्यचकित होताल आणि आपण दुर्गा मातेची सेवा नक्की करताल या 9 दिवसाच्या काळामध्ये. माहिती जर आवडली, ही कथा सुंदर आवडली ना, तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय दुर्गा माता अशी कमेंट आम्हाला जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, स्वर्गावरती राज्य हा महिषासूर करू लागला. सर्व पृथ्वी सगळं ताब्यात या महिषासुराने घेतलं होतं, कारण ह्याला वरदान असं होतं की याला देव दानव मानव कुणीही मारू शकत नव्हती, फक्त एक स्त्री याला मारू शकत होती. सुंदर अशी कथा दुर्गा मातेच्या उत्पत्तीची मी आपल्या चॅनलमध्ये टाकली, ती नक्की आपण जाऊन पहा. संपूर्ण देवांच्या ताकदीनं सगळी देवांची ताकद संघटित झाली आणि दुर्गा माता प्रकट झाली. दुर्गा मातेचं हे स्वरूप जे होतं एवढं मोठं होतं की आकाशा एवढी उंची होती. 18 हात मातेचे होते आणि या 18 हातामध्ये सगळ्या देवांनी शस्त्र दिली. जसं की भगवान शिवशंकरांनी आपला त्रिशूल, विष्णू देवानं आपलं सुदर्शन चक्र, ब्रह्मदेवानं आपलं कमंडूल, यमदेवानं आपला फास, अशा प्रकारची सगळी शस्त्र देवीच्या 18 हातामध्ये होती. देवी पूर्ण स्वरूपात आल्यानंतर सगळ्या देवतांचं बोलणं दुर्गा मातेनं ऐकून घेतलं आणि दुर्गा माता जोरजोरानं हसू लागली. माता त्या ठिकाणी म्हणते की तुम्ही सगळे देव संघटित होऊन सुद्धा या तुच्छ राक्षसाला मारू शकले नाहीत.
मातेच्या हसण्याची गर्जना एवढी मोठी होती की महिषासुर सुद्धा थरथर कापत होता. आणि महिषासुरानं ही गर्जना ऐकली आणि त्यानं आपल्या सैनिकांना आदेश दिला की कोण हसत आहे ते पाहण्यासाठी तुम्ही जा. सैनिक आले. महिषासुराच्या सैनिकानं म्हणजे त्या राक्षसांना पाहिलं, महिषासुराला सांगायला गेले, ते वर्णन सांगू लागले की एक अतिसुंदर स्त्री, भयंकर असं विक्राळ रूप आणि ती एका मोठ्या सिंहावर बसलेली आहे की त्या स्त्रीची उंची गगनाला भिडलेली आणि सगळे देवता त्या स्त्रीच्या समोर नतमस्तक झालेत आणि प्रार्थना करतायत. हा सगळा निरोप राक्षसांचा ऐकून महिषासुरानं आपल्या सैनिकांना आदेश दिला की तुम्ही आता लगेच जा आणि अतिसुंदर अशा स्त्रीला सांगा, दुर्गा मातेला म्हणजे, आणि नाही ऐकलं तर जिवंत माझ्यासमोर घेऊन या, मी अशा सुंदर स्त्रीबरोबर विवाह करीन. आता हा सगळा संदेश घेऊन महिषासुराचे सैनिक दुर्गा मातेच्या जवळ गेले. दुर्गा मातेला प्रार्थना करून ते म्हणू लागले, हे देवी, धरतीपासून स्वर्गापर्यंत राज्य करणारा महाशक्तिशाली महिषासूर आमचा राजा आहे आणि हा आमचा राजा तुमच्याबरोबर विवाह करण्याचा प्रस्ताव त्यानं पाठवलाय. आता हे सगळं राक्षसांचं बोलणं ऐकून दुर्गा माता खदखदा हसू लागली आणि त्या राक्षसांना दुर्गा माता म्हणाली, माझी उत्पत्ती महिषासुराच्या मृत्यूसाठी झाली आणि तुम्ही तर विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलाय. तुम्ही त्वरित जा आणि या दुष्ट महिषासुराला सांगा, तुझ्या वध करणारा स्त्रीचा जन्म झालाय आणि त्याला त्वरित सांगा की तू स्वर्ग सोडून पळून जा, नाहीतर आपल्या मृत्यूचा इंतजार करत राहा. ही सगळी गोष्ट महिषासुराला कळाली. तो घाबरला आणि त्याचं सैन्यही घाबरलं. या महिषासुराच्या सैन्यामधील जे प्रमुख राक्षस होते की जसं विरूपत, वस्काला, दुर्मुख आणि तांबरा, हे जे प्रमुख राक्षस होते ना, यांना पुढं काय करावं हे कळत नव्हतं. कारण त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की महिषासुराला मारणारी हीच का बरं स्त्री ती? आणि तरी सुद्धा बघा, हे सगळे राक्षस जे प्रमुख होते ते दुर्गा मातेबरोबर युद्ध करण्याची एक रचना करू लागली. युद्ध कसं करायचं? सगळ्यात पहिलं महिषासुरानं वस्काल आणि दुर्मुख या भयंकर अशा राक्षसांना विशाल सेना देऊन दुर्गा मातेबरोबर युद्ध करण्यास पाठवलं. राक्षसांच्या सेनेनं दुर्गा मातेला चारही बाजूनी घेरलं. सगळ्या या महाभयंकर राक्षसांनी आक्रमण केलं एकदम संगच.
परंतु त्यावेळी अखंड विश्वाची माता आहे ही आणि या दुर्गा मातेनं आपल्या 18 हातानं संपूर्ण राक्षस सेनाच मारून टाकली. मातेचं 18 हात, 18 हातामध्ये वेगवेगळी शस्त्र आणि या वेगवेगळ्या शस्त्रानं मातेनं मारून टाकले या संपूर्ण राक्षसांना. आणि शेवटी वसकाल आणि दुर्मुख या दोन्ही राक्षसांना मातेनं मारलं. आता हे सगळं दृश्य त्या राक्षसांचा राजा महिषासूर लांबून पाहत होता आणि तो थरथर कापू लागला. नंतर पुढे त्यानं तांबरा आणि चिखासूर या राक्षसांना पाठवलं दुर्गा मातेला मारण्यासाठी. तांबरा आणि चिखासूर या राक्षसांनी चारही बाजून दुर्गा मातेला घेरलं त्यांनी आणि शस्त्र मातेच्या दिशेनं फेकत होती आगीचे गोळे. माता दुर्गाने त्या ठिकाणी हसत हसत आपला शंख घेतला आणि जोरात गर्जना केली, जोरात शंख वाजवला आणि आपल्या हातातील जो धनुष्य आहे तो धनुष्य बाण घेतला, त्याला बाण नाही चढवला आणि धनुष्य मातेनं नुसता चालवला. धनुष्याची दोरी खेचली तर संपूर्ण ब्रह्मांड धडधडा हलू लागलं, स्वर्ग हलू लागला, पृथ्वी हलू लागली. आणि या बाणाच्या रशीच्या आवाजानं नुसतं संपूर्ण आसुरी सैन्य बघा भयभीत होऊन घाबरून पळून गेलं. आणि नंतर दुर्गा मातेनं आपल्या हातातील जी कुऱ्हाड होती, चकचक फरशी कुऱ्हाड होती, आणि या फरशी कुऱ्हाडीनं तांबरा आणि चिखलासूर या राक्षसाचं दोन्ही मुंडकी उडवली बघा दोघांची. अशा प्रकारे महिषासुराचे एक एक असं राक्षस, मोठमोठे राक्षस भयंकर मातेनं मारून टाकले. आणि शेवटी या महिषासूर राक्षसाला दुर्गा मातेसमोर युद्धास यावं लागलं. आता दुर्गा मातेसमोर हा महिषासूर त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर त्यानं सुंदर एका राजाचं रूप घेतलं, अति सुंदर, आणि दुर्गा मातेला तो विवाह करण्यासाठी आग्रह करू लागला. दुर्गा मातेला त्या ठिकाणी सोन्याचा महल तो दाखवू लागला, दागदागिने दाखवू लागला, डोंगरा एवढं सोनं दाखवू लागला आम्हीच त्या ठिकाणी. आणि हे सगळं पाहून दुर्गा माता त्या राक्षसाला म्हणाली, हे मूर्ख, तू मला ओळखलं नाही. मी संपूर्ण ब्रह्मांडाची माता आहे, संपूर्ण या ब्रह्मांडाची ऊर्जा आहे. मी तुझा सर्वनाश करण्यासाठी एका स्त्रीचा जन्म घेतला आहे. तुझा अंत आता जवळ आला आहे. कुठलीही ताकद, कोणतंही वरदान तुला आता वाचू शकत नाही. हे मातेचे शब्द ऐकून महिषासूर क्रोधित झाला आणि युद्धासाठी त्यानं गर्जना केली. एका पाठोपाठ एक अग्नि बाण तो मातेच्या दिशेनं जोरात सोडू लागला आणि त्याचे जे राक्षस होते ना त्याच्याबरोबरचे, ते राक्षसही चारही बाजूनी तलवारी आणि भालं मातेच्या दिशेनं फेकू लागले. हे सगळं पाहून मातेला क्रोध आला आणि एका क्षणार्धात मातेनं सगळ्या राक्षसांना मारून टाकलं. कारण मित्रांनो, मातेच्या जवळ अशी एक रशी होती की रशी समुद्र देवतानं आणि वायू देवतानं रशी दिलेली होती आणि त्या रशीचा फास म्हणजे यमदेवतेचा, तो फास टाकल्याबरोबर कुणी जगू शकत नाही. सगळे राक्षस मारून टाकले मातेनं. आणि नंतर दुर्गा मातेचा जो सिंह होता त्यानं जोरात गर्जना केली, तो सिंह सुद्धा राक्षसांना मारू लागला. पुढे दुर्गा मातेनं भगवान शिवशंकरानं दिलेली एक गदा होती, ती गदा जोरदार त्या गदेचा प्रहार या महिषासुराच्या छातीवरती केला आणि महिषासूर जमिनीवरती पडला. परंतु क्षणार्धात तो परत उठला, त्याला सुद्धा ताकद होती, तेवढी वरदान होतं. दुर्गा मातेवर आक्रमण त्यानं केलं परत आणि त्यावेळी मातेच्या सिंहानं या महिषासुराला जखमी केलं आपल्या पंजानं. त्यावेळी महिषासुरानं रूप बदललं, राक्षस रूप बदलू शकत होते. त्या महिषासुरानं सिंहाचंच रूप घेतलं आणि तो मातेच्या सिंहाबरोबर त्या ठिकाणी लढू लागला. आता माता सगळी पाहत होती वर बसून. दुर्गा मातेनं त्या ठिकाणी विषारी बाण सोडले त्या महिषासुरावरती. विषारी बाण सोडल्याबरोबर त्या महिषासुराला विषारी बाण लागले आणि त्याचं शरीर निळं बनू लागलं, काळ निळं झालं शरीर. तो मरणार होता तेवढ्याच महिषासुरानं आपलं रूप बदललं आणि त्यानं हत्तीचं रूप घेतलं. तर हत्तीचं रूप घेतल्यानंतर मोठमोठं दगडी आणि झाडं तो हत्ती फेकू लागला दुर्गा मातेच्या दिशेनं. परंतु समोर अखंड विश्वाची माता, संपूर्ण देवी देवतांची ताकद हो दुर्गा माता. दुर्गा मातानं आपल्या डोळ्यानं नुसतं पाहिलं तर त्या दगडाचं माती होऊ लागली. महिषासूर घाबरला आणि त्यानं परत दुसरं एक रूप घेतलं, म्हणजे भव्य अशा पक्षाचं रूप घेतलं. एवढा मोठा पक्षी होता की त्या पक्षानं पंख जर हलवली तर झाडं पडत होती खाली. एवढं असं भयंकर रूप पक्षाचं होतं. उंच अशा आकाशात भरारी मारली आणि दुर्गा मातेला तो पक्षी मारण्यासाठी गेला, टोची मारण्यासाठी. दुर्गा मातेनं आपल्या हातातली जी कुऱ्हाड होती, फरशी कुऱ्हाड, एवढ्या जोरात मारली मातेनं की त्या पक्षाचा पंखच गळून पडला खाली आणि तो पक्षी जमिनीवरती थाडकन कोसळला. आणि कोसळल्याबरोबर मूळ रूपात हा महिषासूर आला. त्याचं मूळ रूप म्हणजे अर्ध शरीर माणसाचं होतं आणि अर्ध शरीर त्याचं म्हशीचं होतं. मोठी म्हैस तयार झाली, उड्या मारू लागली, शिंग भयंकर अशी, आणि त्या शिंगाने मातेला मारण्यासाठी मज गेली बघा, शिंग जोरात. तर या युद्धाच्या वेळेस महिषासुराने अनेक रूपं बदलली. त्या मातेला ही म्हैस शिंग मारू लागली आणि त्यावेळी मातेला भयंकर असा क्रोध आला. दुर्गा मातेनं देवादेव महादेवांनी दिलेला जो त्रिशूल आहे तो त्रिशूल घेतला आणि महिषासुराच्या छातीत त्रिशूल जोरात गुपसला, मारला त्रिशूल, छाती फोडली. महिषासूर जोरानं विवळत होता, माता त्रिशूल दाबत होती वरून. आणि याच्यानंतर दुर्गा मातेनं विष्णू देवानं दिलेलं सुदर्शन चक्र सोडलं आणि महिषासुराचं मुंडकं धडाच्या वेगळं केलं. आणि नंतर दुर्गा मातेनं आपला पाय त्याच्या मानेवरती ठेवला आणि त्याचं ते मुंडकं नष्ट करून टाकलं की परत हा राक्षस उठून बसू नये, परत हा राक्षस तयार होऊ नये. त्या प्रकारे त्या ठिकाणी महिषासुराचा वध दुर्गा मातेनं केला. तर मित्रांनो, महिषासुराला एवढी वरदानं होती की देव दानव मानव त्याला कुणीही मारू शकत नाही असं वरदान त्याने घेतलेलं होतं. परंतु त्याला स्त्री मारू शकत होती आणि स्त्रीला तो कमजोर समजत होता. त्याला वाटलं होतं की मला स्त्री कधीच मारू शकणार नाही, स्त्री ही कमजोर असती. आणि या ठिकाणी दुर्गा मातेनं या दुष्ट अशा महिषासुराचा वध केला आणि हे संपूर्ण सृष्टी देवतांना आणि देवींना सगळ्यांना म्हणजे भयमुक्त केलं या संपूर्ण पृथ्वीला. आणि हे 9 दिवस युद्धाचे म्हणजे हे नवरात्र आहे. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये या स्त्रीशक्तीचा जागर आपण नक्की करा. दुर्गा मातेच्या पायाशी नतमस्तक व्हा, नामस्मरण करा, सगळ्या संकटातून मुक्त होताल. सुंदर अशी संसार रूपी जो भवरूपी सागर आहे या सागरातून तुमची नौका नक्की पार होईल उत्तमरित्या. सुंदर अशी ही दुर्गा माता आणि महिषासुराच्या युद्धाची जर कथा आवडली असेल तर जय दुर्गा माता अशी जरूर आम्हाला कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.